नमस्कार, स्वागत आहे Kokan Family in USA या चॅनलवर. तर आता सकाळचे वाजलेले आहेत 12, म्हणजे 12:30 झाले आहेत. माझी सकाळपासून धावपळ चालू होती आणि काय झालं आजमध्ये हिची काय सर्दी रोजचीच चालू असते, तर तिचं काय नाही काय चालू असतं. तर मग आता 12 वाजलेत आणि माझी सकाळपासून धावपळ चालू होती, कारण आज आम्हाला जायचं आहे एका इथे potluck पार्टीला, म्हणजे potluck Christmas पार्टीला. तर त्याच्यासाठी प्रत्येकाला काय काय असे मेनू डिसाईड करून दिलेले होते. तर त्याच्यामध्ये मी घेतलं आहे पाणीपुरी. तर मी काय रेसिपी नाही शेअर केली, कारण ह्याच्या आधी मी चॅनलवर पाणीपुरी ची रेसिपी पूर्ण शेअर केलेली आहे. पण आज जरा मला जास्त क्वांटिटीमध्ये बनवायची आहे, म्हणजे जवळजवळ 20 ते 25 लोक आहेत टोटल. तर आता माझे अर्ध करून झालं आहे, पाणीपुरीचं पाणी बनलं आहे, त्याच्यानंतर रगडा बनला आहे आणि अजून थोडंफार प्रिपरेशन बाकी आहे. तर त्याच्या आधी आधी मुलांना हे करते मी, आता पास्ता करून देते आणि त्याच्यानंतर आम्हाला मी ओव्हरनाईट ओट्स रात्री घातलेले होते. तर चला मी आता पटापट हे सगळं आवरून घेते आणि नंतर मी तुम्हाला आजची आमची पार्टी कशी आहे, काय आहे, कुठे आहे हे सगळं दाखवते. आजचं क्लायमेट तुम्ही बघू शकताय, सकाळपासून खूपच क्लाउडी होतं आणि आता तर पाऊस पडतोय बाहेर. हे बघा, एकदम असं थंड झालंय, असं वाटतंय की मस्त चहा आणि भजी करावी असं झालंय वातावरण. हे बघा. आणि अनिका सांगते थंडी वाजली, थंडी वाजली, close the door, close the window, close the window. Actually थंडी आली डोअर विंडो ओपन केल्यावर आणि खूपच एकदम थंड झालंय सगळं आणि मस्त बाहेर पाऊस पडतोय. आणि आता इथे कॅलिफोर्नियामध्ये डिसेंबर मध्ये किंवा जान फेबमध्ये पाऊस पडतच असतो. वर्षातून हे 2 महिन्यातच इथे पाऊस पडतो. सो आता आम्ही रेडी झालेलो आहोत. थोड्या वेळाने मी माझा लुक दाखवते, काय थीम ठेवली आहे ते सगळं तुम्हाला दाखवते आणि आता मी पॉटलकसाठी काय काय रेडी केलं आहे तेही दाखवते. इथे बघू शकताय तुम्ही, मी घेतली आहे पाणीपुरी, त्याच्यानंतर इमली चटणी, आलू स्मॅश करून घेतलेले आहेत, कांदा, रगडा आणि पाणीपुरीचं पाणी. तर आता रेडी झालेलं आहे हे आणि आता फक्त शेव घ्यायचा आहे आणि केचप संपलाय, तो जातेवेळी वाटेत घेऊ. तर आता आम्ही छान रेडी झालेलो आहोत आणि आजच्या क्रिसमस potluck पार्टीची जी थीम आहे ती आहे ग्रीन. जिने ऑर्गनाईज केली आहे ती बोलली ग्रीन अँड व्हाईट घालून यायचं आहे. तर आम्ही सगळ्यांनी प्रयत्न केलाय की थोडंफार ग्रीन सगळ्यांचं मॅच होईल, कारण सगळ्यांना सेम मिळत नाही. तर मी ॲक्च्युली हा न्यू इयरसाठी ऑर्डर केलेला होता, त्याच्यानंतर मला समजलं की ग्रीन थीम ठेवली आहे, तर मग म्हटलं आता हाच घालूया, कारण अजून मला कुठे ग्रीन ड्रेस दुसरा मिळाला नाही. सो मी असा छान असा लॉंग असं गाऊनमध्ये पार्टीवेअर ग्रीन ड्रेस घातलेला आहे. छान असा ग्रीन कलरचा ड्रेस घातलेला आहे. हा ड्रेस एक पुन्हा आधी एकदा व्हिडिओमध्ये बघितला असाल, ज्यावेळी आम्ही टाइम स्क्वेअरला गेलेलो त्यावेळी तिने हा घातलेला. आणि अनिकाचा थोडासा प्रॉब्लेम झाला, तो म्हणजे मी अनिकाला खूप सुंदर असा ॲमेझॉनवरनं ग्रीन ड्रेस ऑर्डर केलेला, पण तो अचानक काल डिलिव्हरी होणार होती आणि काहीतरी प्रॉब्लेम झाला आणि लेट होणार आहे डिलिव्हरी. मग रात्री अनिकेतने 2-3 शॉपमध्ये जाऊन बघितलं, पण आता कसं क्रिसमसमुळे ग्रीन रेड हे राहतच नाहीत कलर, तर ते सगळे गेलेले होते, काहीच मिळत नव्हतं. तर हा एक थोडाफार मॅच असा मिळालेला होता, ग्रीन म्हणजे शेवाळी कलर आहे आणि खाली ब्लॅक होता, तर मी त्याला ग्रीन अँड व्हाईट असं बनवलं. तर अनुही आणि असं क्रिसमस ट्रीचं क्लिप लावलेलं आहे तिने सुंदर असा. आणि आता अनिकेतचं दाखवते. अनिकेतने छान असं ग्रीन, डार्क ग्रीन नाही मिळालं शर्ट, थोडं स्काय ब्ल्यूमध्ये आहे, पण होतंय थोडं.
चांगला आहे. तू चांगलं नाही?
हा? हा.
तू चांगलं नाही स्टोअर मधून, कलर चांगला आहे.
पण कलर चांगला आहे.
पण
तर पार्टीमध्ये असं सांगितलेलं की एंट्री करतेवेळी एंट्रीमध्ये एखादा बॉलिवूड डान्स करत एंट्री करायची, तर आम्ही एक छोट्याशा सॉन्गवर डान्स केलेला होता, पण कॉपीराईटमुळे मी ते गाणं काढून टाकलं आहे. पण 25 सेकंदाचाच डान्स होता हा. आतमध्ये छान असं बॅकड्रॉप वगैरे लावून सजवलेलं. त्याच्यानंतर सुंदर असे गेम ऑर्गनाईज केले होते. मज्जा आली गेम खेळतेवेळी. जेंट्स लेडीज असं सगळ्यांनी मिळून गेम खेळायचे होते. हे होतं कॅन्डल ब्लो करायचं आणि जी कॅन्डलपर्यंत तुमची थांबेल तिथे गिफ्ट मिळणार होतं. त्यानंतर हा गेममध्ये पण सगळ्यांनी खूप एन्जॉय केला. हे कॉटन होते, ते दोन्ही हातात ग्लास घालून एकत्र करायचे होते. आणि नंतर पुन्हा कॅन्डल ब्लोमध्ये 13 नंबरला सगळ्यात मोठं गिफ्ट होतं आणि तेच मला मिळालं. मी खूप हॅप्पी झाली. म्हणजे मजा असते ही गिफ्टपेक्षा. आणि ते दुसरी फ्रेंड आहे ती जोक करते, तर मग काय काय सांगते ती. आणि हे सगळे गिफ्ट होते गेमसाठी, ते माझ्या एका फ्रेंडने त्यातले आणलेले होते. Thanks to her की तिने सगळं स्वतःतर्फे हे गेम स्वतः तिने ऑर्गनाईज केले. त्याच्यानंतर गिफ्ट पण स्वतः आणलेले होते. म्हणजे आम्हाला तर आयडिया पण नव्हती. आणि मला छानपैकी स्वेटर मिळालं. त्याच्यानंतर हा गेम खेळतेवेळी पण खूप मज्जा आली. तसंच मुलांचेही गेम ठेवलेले होते. जेवणामध्ये तुम्ही बघू शकता असं छान मध्ये क्लब हाऊसमध्ये त्यांच्या असं हे लावलेलं आहे, पूर्ण असे काउंटर लावलेले आहेत, पाणीपुरी काउंटर, त्याच्यानंतर इडली, छोले, ढोकळा, खूप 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 सारे आयटम होते. सगळ्यांचे पॉटलकमधले जे आयटम आणलेले होते सगळ्यांनी ते तिथे ठेवलेले होते. त्यानंतर आपापल्या मुलांसाठी आपल्याला गिफ्ट न्यायचं होतं आणि त्याच्यानंतर ते आपल्या मुलांना द्यायचं होतं तिथे. तर मी ते भुवी आणि अनिकाला गिफ्ट देते आणि ती दोघं हॅपी झाली. त्यांना ह्याच्यातली काहीच कल्पना नव्हती की आम्ही त्यांना तिथे गिफ्ट घेऊन गेलो आहे. ती आधी सांगितलेलं होतं की प्रत्येक पॅरेंट्सने आपल्या किड्ससाठी गिफ्ट घेऊन यायचं आहे. मग त्यांचं तिथे गेम झाल्यानंतर त्यांना तिथे आम्ही गिफ्ट देत होतो.
आणि अनिका तुम्ही बघू शकताय, अनिका सांगते की मला ते पाहिजे. पण मुलांना तेवढाच असा आनंद असतो, मुलं खूप एन्जॉय करतात आणि मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद होऊन आपल्याला आनंद होतो. तर आता मी त्यांना गिफ्ट उघडून देते आणि अनिकाच्या चेहऱ्यावरचा हॅपीनेस बघा, तिला म्हणजे हे आहे की आतमध्ये काय आहे हे बघण्यात खूप जास्त इंटरेस्ट आहे.
गुड मॉर्निंग. आज आहे क्रिसमस, सगळ्यांना मेरी क्रिसमस. काल आम्हाला यायला खूप उशीर झाला तिकडनं पार्टीवरनं, खूप एन्जॉय केला आणि त्याच्यानंतर काही मी व्हिडिओ एंड नाही केला. तर आज इथे क्रिसमस आहे आणि क्रिसमस दिवशी सगळ्या छोट्या मुलांना खूप उत्सुकता असते की सँटा येणार आहे आणि आपल्याला गिफ्ट ठेवून जाणार आहे. हे मुलांना असं वाटतं की सँटा येतो, गिफ्ट ठेवून जातो, पण आपण हे सगळं पॅरेंट्सच करत असतो. आणि आता मी तुम्हाला दाखवते की अनिकेतनेही सकाळीच उठून सगळं सेट करून ठेवलं आहे आणि आता मुलं उठतील तर त्यांना खूप मस्त सरप्राईज वाटेल, तर ते तुम्हाला दाखवते. हे बघा, आम्ही क्रिसमस ट्री विकत नाही घेतली आहे, तर आम्ही आता ही DIYने ही क्रिसमस ट्री बनवली आहे. नंतर मी सांगते कशी बनवली आहे ती. हे सगळे गिफ्ट्स आहेत मुलांचे आणि असं छान असं बॅकड्रॉप लावलेला आहे मागे आणि अशी सजावट केलेली आहे. आता भुवी उठून आली आहे बाहेर. भुवी, हे बघ, सांता गिफ्ट ठेवून गेला.
हा,
You are not happy काय?
ते बघ किती गिफ्ट चालले ते. आणि त्याला उठव जा.
कोणी? अगं सँटाने ठेवले.
असंच म्हणायचं, सँटाने ठेवले.
तुला सांगितलं ना सँटा येतो चिमणीतून म्हणून.
तिथून ते बघ, ते डोर ओपन ठेवलेलं थोडासा
डोअर ओपन ठेवलेला ना, इथे तरी ये.
जा, अनिकाला पण बोलवत होता.
हा, हॅपी? किती सारे गिफ्ट आहेत, कधी आणलेत?
You count. Okay, आता अनिका येते बाहेर आणि
सँटाने गिफ्ट ठेवलेत. आ, सँटाने किती मग गिफ्ट ठेवलेत तुला. हा, जा बघ जा बघ जा बघ जा, किती ठेवलेत बघ जा.
वा, जा जा जा, बघ जा. गो गो गो,
का घे जा.
जा घे जा. You can take it.
O
Oh wow,
का
welcome.
मला समज. Okay, elf आणि ही ये मस्त मस्तले.
L Anika, come.
चला फोटो गेम तो चेस.
Yeah,
काय मिळालं?
chess.
आता टीच करणार तुला कोण?
Yeah.
Yes. One more, one more, one more. ये
Okay, let's go. Oh, don't fall down, don't fall down.
यांना मी ते असं वाला घेतले पायजमे की ते बाहेर पण.
You just yes, good. It's all right. Yeah, everything is for both of you.
Everything Hot Wheel and all.
You're going Wow, this is for the baby. Which baby is it for? Wow.
No, it's not for baby. It's sharing. Anika's and Bhuvika.
Wow. We will teach Anika. Yes? Numbers and letters? Yes?
1, 2, 3, 4.
Nice.
ते फोडल्यानंतर हे सगळे गिफ्ट आता ओपन केलेले आहेत आणि हे गिफ्ट आहेत आणि हे मुलांनी एवढे पेशंटली ठेवले आहेत, कारण हे गिफ्ट माहिती आहे आम्ही मागे thanks गिविंगच्या एका व्लॉगमध्ये मी टाकलेलं की हे आम्ही घेतलेले आहेत एवढे टॉयज. तसे ते आम्ही टॉयज तर ते आम्ही टॉयज सगळे जे होते ते तसेच ठेवले होते आणि आता क्रिसमसला देण्यासाठी म्हणून त्यातले फक्त आम्ही एक दोन टॉयज दिलेले त्यांना.
पर
तर तेच हे सगळे टॉयज आहेत जे त्यावेळी घेऊन ठेवलेले होते ते. तर अशा प्रकारे आजचा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ इथे एंड करते आहे. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय आणि स्वतःची काळजी घ्या.